नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग दोन तुम्हाला दिसतंय, त्यामधलं सहावं प्रकरण त्रिकोणमिती आणि त्रिकोणमितीमधलं सराव संच सहा पॉईंट दोन मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या अगोदर आपण सराव संच सहा पॉईंट एक वर चर्चा केलेली आहे आणि त्याचबरोबर जी महत्त्वाची जी सूत्र आहेत त्या प्रकरणाची ती कशी लक्षात ठेवायची त्यावरती सुद्धा आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली. ओके, तर अगोदरच्या दोन व्हिडिओ तीन व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितला तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरच्या तीनही व्हिडिओ बघून घ्या, खूप इम्पॉर्टंट आहे. आजची चर्चा लय महत्त्वाची आहे कारण आज आपल्याला शिकायचं आहे की शाब्दिक गणितं कशी सोडवायची. मित्रांनो बघा, या ठिकाणी ही शाब्दिक गणितं तुम्हाला दिसतात. ही शाब्दिक गणितं सोडवत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी येतात, तर त्या अडचणी आजपासून येणार नाहीये कारण मी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला शाब्दिक गणितं सोडवून दाखवणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, शाब्दिक गणितं सोडवण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. सगळ्यात पहिली गोष्ट काय तर सूत्र. कुठली सूत्र? साइन, कॉस आणि टॅन ही तीन सूत्र जरी माहिती असली तरी झालं. साइनचं सूत्र काय? कोणासमोरची बाजू भागिले कर्ण. कॉसचं सूत्र कोणा लगतची बाजू भागिले कर्ण. बघा आता ही तीन सूत्र जर तुम्ही बघितली, एक तर आपल्याकडे साइनचं सूत्र असतं कोणासमोरची बाजू भागिले कर्ण, ओके. त्याच्यानंतर कॉसचं एक सूत्र असतं कॉस थिटा, कोणा लगतची बाजू भागिले कर्ण, आणि त्यानंतर टॅन थिटा, टॅन थिटाचं एक सूत्र असतं कोणा समोरची बाजू भागिले लगतची बाजू. ओके, ही तीन सूत्र जरी माहिती असलं तरी बास झालं. आणि या व्यतिरिक्त बाकी तीन सूत्र आहेत कोसेक, सेक आणि कॉटची, ही सूत्र पण आपल्याला माहिती पाहिजेत. ओके, तर आता या ठिकाणी आपण काय करू, हा प्रश्न अगोदर समजून घेऊ. पण ही सूत्र आणि त्याचबरोबर जो तक्ता आहे तो मागच्या आपण व्हिडिओमध्ये बघितलाय, पहिल्या व्हिडिओमध्ये तक्ता कसा लक्षात ठेवायचा, साइन दहा, साइन तीस, साइन शून्य, साइन पंचेचाळीस, साठ, नव्वद यांची मापं जी आहेत ती आपल्याला माहिती पाहिजेत. ओके, तर आता आपण हा प्रत्यक्षात प्रश्न बघूयात. पण प्रश्न बघण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि महत्त्वाची गोष्ट, आपला जो एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करून घ्या. बघा प्रश्न काय, एक व्यक्ती एका चर्चपासून ऐंशी मीटर अंतरावर उभी आहे. त्या व्यक्तीने चर्चच्या छताकडे पाहिले असता पंचेचाळीस अंश मापाचा उन्नत कोन होतो, तर चर्चची उंची काढा. सगळ्यात पहिली गोष्ट, माणूस असू द्या, समुद्र असू द्या, चर्च असू द्या, काही असू द्या, खांब असू द्या, इमारत असू द्या, सगळ्या गोष्टी कुठं असतात? जमिनीवर असतात. ओके, मग पहिली जमीन काढायची. आता तुम्ही म्हणाल जमीन म्हणजे काय, झाडं बिडं काढायची का नाही? ही आपली जमीन. या जमिनीवर एक व्यक्ती आहे की जो चर्च पासून, म्हणजे व्यक्ती आहे आणि चर्च आहे. मग आपण एक चर्च काढू. चला, आपली चर्च कशी बाबा, ही आपली चर्च बघा, ही झाली आपली चर्च. आपली चर्च अशी साधी, हा ही समजा चर्च आहे, ए बी जी आहे ती आपली चर्च आहे. मग याला आपण म्हणू चर्चची उंची, चर्चची उंची.
ओके, चर्चची उंची ही. त्याच्यानंतर ह्या चर्चची उंची बघा, एक व्यक्ती चर्च पासून ऐंशी मीटरवर ऐंशी मीटर अंतरावर उभा आहे. आता या चर्च पासून एक व्यक्ती आहे जो ऐंशी मीटर, समजा इथं एक व्यक्ती उभा आहे, सी या ठिकाणी काय बाबा एक व्यक्ती उभा आहे. किती मीटर अंतरावरती आहे? ऐंशी मीटर अंतरावर, म्हणजे बी पासून सी पर्यंतचे अंतर किती? ऐंशी मीटर अंतरावरती उभा आहे. ओके, त्या व्यक्तीने चर्चच्या छताकडे बघितले असता, आता हा जो व्यक्ती त्यांनी ज्यावेळेस चर्चच्या छताकडे म्हणजे वर बघणार तो, इथं असं चर्चच्या छताकडे, समजा इथं चर्चचं छत आहे, इथं जर वर बघितलं तर पंचेचाळीस मापाचा उन्नत कोन होतो, म्हणजे इथं किती मापाचा कोन होतो? पंचेचाळीस अंश मापाचा एक उन्नत कोन होतो. तर चर्चची उंची काढा. आता ही आपली अशी आकृती तयार झाली. आता याच्यात जे काय दिलंय ते आपण लिहून घेऊ. पहिली गोष्ट काय बाबा, चर्चची उंची. चर्चची उंची आपल्याला दिले का नाही दिले? आपल्याला सांगितलं की बाबा चर्चची उंची काढा, जी आपल्याकडे ए बी आहे, ए बी बरोबर काय काढायची आहे. दुसरी गोष्ट बी सी, बी सी म्हणजे इथं लिहा चर्च आणि व्यक्ती यामधील अंतर. ओके, चर्च आणि व्यक्ती यामधील अंतर वाटलंच तर इथं लिहा चर्च, चर्च पासून व्यक्तीचे अंतर, व्यक्ती किंवा व्यक्ती आणि चर्च यामधील अंतर. चला आपण असं लिहू, आपल्या भाषेत लिहा, काय टेन्शन नाही. व्यक्ती व चर्च व चर्च यामधील अंतर, यामधील अंतर, व्यक्ती व चर्च यामधील अंतर, या दोघांमधलं अंतर आपण काढू. व्यक्ती आणि चर्च या दोघांमधलं अंतर काय बाबा? बी सी, जे आपल्याला दिलेलं आहे किती? ऐंशी मीटर. ओके, आता मुद्दा असा आहे की दिलंय काय बघा, त्रिकोण एबीसीचा जर विचार केला, त्रिकोण ए बी सी मध्ये, ओके, एकच गोष्ट लक्षात घ्यायची की दिलंय काय. आता जो थिटा जो आहे या थिटाचा विचार करायचा, या थिटाच्या अनुषंगाने काय दिलंय आणि काय काढायचंय. बघा या थिटाचा जर विचार केला पंचेचाळीसचा, तर दिलंय काय? लगतची बाजू दिले ऐंशी मीटर, ही लगतची बाजू ऐंशी मीटर सांगितली आणि काढायचे काय? ही चर्चची उंची म्हणजे समोरची बाजू. बघा लगतची बाजू दिले आणि काढायचे कुठली? समोरची बाजू. ओके, बघा लक्षात घ्या, लगतची बाजू दिले आणि काढायचे समोरची बाजू. मग असं सूत्र शोधायचं. आता कुठलं सूत्र वापरायचं? असं सूत्र शोधा शोधा की ज्याच्यामध्ये लगतची बाजू आणि समोरची बाजू दोघे सुद्धा आहेत. कुठलं सूत्र? तर टॅन थिटाचं सूत्र असं आहे की ज्याच्यामध्ये लगतची बाजू आणि समोरची बाजू आहे. त्याचबरोबर कॉट थिटाचं सुद्धा सूत्र येतं की स-, लगतची बाजू भागिले समोरची बाजू, लगतची बाजू भागिले समोरची बाजू. कॉट थिटाचं सूत्र सुद्धा येतं की ज्याच्यामध्ये लगतची बाजू आणि समोरची बाजू दोघे सुद्धा आहे. हा, साइन थिटामध्ये समोरची बाजू आहे पण लगतची बाजू आहे का नाहीये, कर्ण आहे. कॉस थिटामध्ये लगतची बाजू आहे आणि त्याचबरोबर समोरची बाजू आहे का नाहीये, कर्ण आहे. तर सूत्र असंच शोधा की जी बाजू दिलेली आहे आणि काढायचे काय, कर्णाचा काय संबंधच नाही, दिलाय पण नाही आणि काढायचं पण नाही. आपल्याला दिले लगतची बाजू, काढायची समोरची बाजू, जो काय संबंध आहे तो लगतच्या बाजू आणि समोरच्या बाजूचाच आहे. मग लगतची बाजू आणि समोरची बाजू कुठं दिले, दोनच सूत्र आहे, कॉट आणि टॅन. मग आता दोघांमधलं कुठलं वापरायचं भाऊ?
तर कुठलंही वापरा, काय फरक पडत नाही. टॅनचं वापरा किंवा कॉटचं वापरा, कुठलंही वापरा, काही फरक पडत नाही. आपण टॅन थिटाचं सूत्र वापरू. टॅन थिटा बरोबर कोणा समोरची बाजू, मी शॉर्टकटमध्ये लिहितो बरं का, ठीक आहे, समोरील बाजू, समोरील बाजू भागिले लगतची बाजू, लगतची बाजू. ओके, कोणा समोरील बाजू भागिले कोणा लगतची बाजू. आता टॅन थिटा, थिटा किती आहे भाऊ? थिटा पंचेचाळीस अंश आहे. टॅन पंचेचाळीस बरोबर समोरची बाजू कोण आहे? या पंचेचाळीसच्या समोर आहे ए बी, इथं लिहा ए बी भागिले लगतची बाजू, शेजारची बाजू आहे बी सी, ए बी भागिले बी सी. आता टॅन पंचेचाळीसची किंमत, जो आपला त्रिकोणमितीची जी सारणी असते त्याच्यामध्ये टॅन पंचेचाळीसची किंमत किती असते? एक असते, एक असते बरं का. टॅन पंचेचाळीसची किंमत त्या सारणीमधून एक मिळेल. ए बी किती आहे? ए बी माहिती नाहीये, ए बी आपल्या जागेवर. बी सी किती आहे? यस, बी सी माहिती आहे, ऐंशी आहे. ओके, आता आपल्याला ए बी काढायचा आहे. ऐंशी भागिले इकडाला गुणिले एक गुणिले ऐंशी बरोबर ए बी. मग आपल्याकडे ए बी बरोबर किती आला? ऐंशी गुणिले एक, ऐंशी आला, ऐंशी मीटर. ए बी बरोबर ऐंशी मीटर, याचा अर्थ ए बी म्हणजे काय बाबा? चर्चची उंची. मग शेवटी खाली उत्तर लिहायचं, चर्चची उंची बरोबर ऐंशी मीटर. एकदम सोपा प्रश्न मित्रांनो, काय जास्त अवघड नाही, विषय काय जास्त वाढवायचा नाहीये, एकदम सोपं आहे. तर आपल्याला फक्त सूत्र म्हणजे दिलंय काय, सूत्र तर माहिती पाहिजेत, ही सूत्र आणि त्याचबरोबर तुमचा जो चार्ट आहे तो, आणि त्याचबरोबर दिलंय काय आणि काढायचं काय, दोन गोष्टी लक्षात घ्या. आता पुढच्या एका गणितामध्ये सुद्धा आपण बघूयात. बघा पुढचं एक गणित आहे आपल्याकडे, एक्झाम्पल आहे याच्यात बघा दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा, दीपगृहापासून एक जहाज, बघा बरं का, दीपगृहावरून एका जहाजाकडे पाहताना, आता जहाज आणि दीपगृह, दीपगृह म्हणजे लाईट हाऊस कुठं असतो? समुद्रात असतो. समजा आपला हा समुद्र आहे, असा हा समुद्र आहे, या समुद्राच्या इथं दीपगृह आहे, हा आपला दीपगृह आहे. ओके, हा काय बाबा दीपगृह, समजा याला नाव देऊ ए बी. चला आपला दीपगृह आहे ए बी. ओके, याला दीपगृह आपण नाव देऊ. आता हा दीपगृह एक आपण वेगळ्या कलरमध्ये नाव देऊ म्हणजे व्यवस्थित आपल्याला लक्षात येईल. दीपगृह, दीपगृह, दीपगृह. ओके, झालं. एका जहाजाकडे पाहताना, आता एक जहाज आहे, दीपगृहापासून एक जहाज आहे. आता समजा हे जहाज समुद्रामध्ये इथं कुठेतरी असेल, समजा इथं आपल्याकडे एक जहाज आहे, सी या ठिकाणी काय बाबा एक जहाज आहे, व्यवस्थित कंस काढू, सी या ठिकाणी एक जहाज आहे. ओके, हे जहाज आहे, इथं वाटलं असेल या जहाज. आता या दीपगृहाकडून जहाजाकडे पाहताना, आता वरून जहाजाकडे आपण बघतोय, वरून म्हणजे बघा एकंदरीत जर आपण बघितलं तर ही समोर जर बघितलं तर ही आपली क्षितिज समांतर पातळी येते, बरोबर ना. याला आपण थोडंसं जरा मध्ये मध्ये ओके असा विषय आहे, ही झाली आपली क्षितिज समांतर पातळी. आता इथून आपल्याला खाली बघायचंय, खाली म्हणजे बघा इथून असं जहाजाकडे म्हणजे कुठं बघायचंय खाली, या दीपगृहावरून एक माणूस आहे तो वरून असा खाली बघतोय.
तर तो खाली बघितल्यावर तिथं साठ मापाचा कोन तयार होतो. किती मापाचा तयार होतो? साठ मापाचा कोन, अवनत कोन तयार झाला. इथं साठ मापाचा तो इथे होणार आहे कोन, आणि इथं जो साठ मापाचा तयार होतो तोच इथे आपला साठ मापाचा तयार होणार आहे. ठीक आहे, कारण व्युत्क्रम कोन आपण म्हणतो ना, अशा प्रकारे झेड मध्ये तयार होणार आहे हा साठ मापाचा कोन. जर दीपगृहाची उंची नव्वद मीटर आहे, आता हा जो दीपगृह आहे त्याची उंची किती मीटर आहे? नव्वद मीटर आहे. ओके, इथं मी लिहितो, दिसते नव्वद मीटर? येस दिसते, ही नव्वद मीटर उंची आहे. तर जहाज दीपगृहापासून किती अंतरावर असेल, म्हणजे बी पासून सी पर्यंतचं जे अंतर आहे ते आपल्याला काढायचं आहे. तर आपण लिहू पहिली गोष्ट दीपगृहाची उंची, दीपगृहाची उंची, दीपगृहाची उंची जे माहिती आहे ते लिहून टाकू. दीपगृहाची उंची म्हणजे A B, A B, A B बरोबर किती? नव्वद मीटर आहे. दीपगृहाची उंची नव्वद मीटर आपल्याकडे आहे. झालं. त्याच्यानंतर दीपगृहापासून जहाज किती अंतरावर आहे? दीपगृहापासून जहाजाचे अंतर, दीपगृहापासून जहाजाचे अंतर, जहाजाचे अंतर, दीपगृहापासून आपल्याला जहाजाचं अंतर आपल्याला काढायचं आहे, ते किती बाबा? बी सी असणार आहे. ठीक आहे, मग आता आपण आपलं सूत्र लिहू. इथं कुठलं सूत्र आपण वापरू शकतो? पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला काय दिलंय, दिलंय काय बाबा? बघा, समोरची बाजू आपल्याला दिले म्हणजे दीपगृहाची उंची दिले, काढायचे काय? ही बी सी काढायचे, लगतची बाजू काढायचे. समोरची बाजू दिले, लगतची बाजू काढायचे. मग असं कुठलं सूत्र आहे की ज्याच्यामध्ये समोरची बाजू आणि लगतची बाजू आहे? दोन सूत्र आहे. टॅन थिटाचं एक सूत्र आहे बरं का, समोरची बाजू आणि लगतची बाजू असलेले दोन सूत्र. टॅन थिटा समोरची बाजू भागिले लगतची बाजू, ओके, आणि दुसरा आहे कॉट थिटा, काय बाबा? लगतची बाजू भागिले समोरची बाजू. अशी दोन सूत्र आहे. या दोघांपैकी कुठलंही सूत्र वापरलं तरी चालेल. तुम्ही म्हणाल टॅनचं वापरू का कॉटचं वापरू, कुठलंही वापरा. दिलेली आहे समोरची बाजू, काढायची आहे लगतची बाजू. समोरची बाजू आणि लगतची बाजू असलेली दोन सूत्र आहे, दोघांपैकी कुठलंही वापरा. मी टॅन थिटाचं वापरतो. टॅन थिटा बरोबर समोरची बाजू मी सबा भागिले लबा शॉर्टकटमध्ये लिहितो, जागा कमी असते म्हणून. आता टॅन थिटा, थिटा किती आहे बाबा? साठ आहे. टॅन साठ बरोबर समोरची बाजू, समोरची बाजू आहे ए बी भागिले लगतची बाजू आहे एक्स, काढायची आपल्याला लगतची बाजू बी सी आपल्याला काढायची. आता मुद्दा आहे टॅन साठची किंमत किती? आता टॅन साठ, साइन साठची किती असते? वर्गमुळात तीन छेद दोन आणि भागिले एक छेद दोन, दोन गेले म्हणजे रूट तीन, बरं का. टॅन साठची जी किंमत आहे ती रूट तीन असते. ओके, यस. मग इथं टॅन साठच्या ऐवजी लिहू रूट तीन बरोबर ए बी किती? नव्वद आहे, मग नव्वद लिहू भागिले बी सी आपल्याला काढायचे. बी सी भागिले इकडं आला गुणिले रूट तीन गुणिले बी सी, रूट तीन बी सी बरोबर नव्वद. आता बी सी आपल्या जाग्यावर, नव्वद आपल्या जाग्यावर, रूट तीन गुणिले इकडे आले रूट तीन भागिले. आता मित्रांनो पुढे काय करायचं, इथं जर संपलं का उत्तर आपलं तर नाही, कारण रूट तीनची किंमत एक पॉईंट त्र्याहत्तर दिले. मग ती रूट तीनची किंमत इथं टाकली तर चालेल का? तर इथं नका टाकू. रूट तीनची किंमत काय करा तुम्ही, एक काम करा, बघा बी सी बरोबर नव्वद भागिले रूट तीन आहे ना, तर वर आणि खाली रूट तीनने भागा, गुणा गुणा वर आणि खाली रूट तीनने गुणायचं, म्हणजे छेदाचे परिमेयीकरण करा, मग कॅल्क्युलेशन करताना जरा बरं पडेल. आता इथं काय करणार बघा, एक मिनिट फक्त, हां बघायचं ते काम करू. नव्वद गुणिले रूट तीन, नव्वद रूट तीन, ओके, आणि रूट तीन गुणिले गुणिले रूट तीन फक्त तीन. आता काय होईल, तीन एक तीन, तीन त्रिक नव्वद म्हणून तीन, तीस, सॉरी तीस, तीन त्रिक नऊ म्हणजे तीस त्रिक नव्वद म्हणून इथं तीस आलं आणि रूट तीन. मग आता पुढं काय होईल, तीस आपल्या जाग्यावर गुणिले रूट तीनची किंमत किती, एक पॉईंट त्र्याहत्तर, एक पॉईंट त्र्याहत्तर. मग आता इथं गुणाकार करू, हा शून्य आपल्या जाग्यावर, तीन त्रिक नऊ, तीन सत्ता एकवीस, सातशे दोन, तीन एक तीन, चार पाच, एकावन्न पॉईंट नव्वद मीटर हे झालं आपलं उत्तर. म्हणजे बी सी बरोबर एकावन्न पॉईंट नव्वद म्हणजे काय, दीपगृहापासून जहाजापर्यंतचं जे अंतर आहे ते एकावन्न पॉईंट नव्वद मीटर असणार आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो, एकदम सोपा आहे. मी थोडा बाजूला होतो, याचा जर स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, येस, राईट. तर पुढच्या प्रश्नाकडे बघूयात. तर जास्तीत जास्त प्रश्न आज आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये बघा, बारा मीटर रुंदीच्या रस्त्याच्या दुतर्फा, एक बारा मीटर रुंदीचा एक रस्ता आहे, त्याच्या दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला, या रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोन इमारती आहेत. समजा आपला हा रस्ता, असा आपला रस्ता असेल, या रस्त्याच्या या बाजूला ही एक इमारत, ही एक इमारत आणि ही त्याची रुंदी, ही समजा ए बी ही रुंदी आहे. याला आपण इथं असं काढू, असं काढू शकतो. समजा ही रे ए बी रुंदी आहे, चला ही आहे ए बी ही रुंदी, रस्त्याची रुंदी. ओके, बारा मीटर रुंदीच्या, आता ही समजा बारा मीटर आहे, रस्त्याच्या दुतर्फा समोरासमोर दोन इमारती आहे, त्यापैकी एकीची उंची दहा मीटर आहे. समजा एक इमारत आहे अशी, हिची उंची दहा मीटर आहे. हा, ही इमारत आपली सरळ रेष अशी काढू. समजा ही ए बी एक, ए आणि सी आहे, हिची उंची किती बाबा, दहा मीटर आहे. ओके, आता काय होतंय, तिच्या छतावरून दुसरीच्या छताकडे पाहिले असता उन्नत कोन होतो साठ मापाचा. आता हिच्या छतावरून दुसरीकडे बघायचं साठ मापाचा उन्नत कोन, थोडंसं इकडे घेऊ बी, साठ मापाचा उन्नत कोन म्हणजे वर बघायला लागतंय, इथून वर बघायला लागतंय म्हणजे अशा प्रकारे ही वर मोठी असणार. ओके, लक्षात आलं. म्हणजे हिच्या छता छतावरून दुसरीच्या छताकडे बघितलं असता ही दुसरी इमारत समजा बीडी आहे, मोठी इमारत, हिच्या छताकडे बघितल्यावर सात मा साठ मापाचा उन्नत कोन होतो. म्हणजे इथून एक आपण अशी लाईन मारली, असा एक साठ मापाचा इथं उन्नत कोन तयार होतो. ओके, आणि इथं काय तरी नाव देऊ आपण ई आकृतीमध्ये. तर दुसऱ्या इमारतीची उंची काढा. तर आपल्याला ह्या दुसऱ्या इमारतीची उंची काढायची आहे. मग आपण एक काम करू, लहान इमारतीची उंची, लहान इमारतीची उंची, इमारतीची उंची, लहान इमारतीची उंची बरोबर काय बाबा आपण ए सी, तिला आपण म्हटलं ए सी बरोबर किती आहे, दहा मीटर आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर मोठ्या इमारतीची उंची, मोठ्या इमारतीची उंची, इमारतीची इमारतीची उंची जी मोठी इमारत आहे तिची उंची जर आपल्याला काढायची झाली तर ती किती असणार आहे, डी बी म्हणजेच बी डी ही उंची आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता एकंदरीत एक काम करूयात, बघूयात. आता मला काढायचे डी बी किंवा बी डी. बी डी काढण्यासाठी काय, बी ई अधिक डी ई. आता बी ई किती असणार आहे बघा. आता आपण जर चौकोन जर याच्यात विचार केला, चौकोन सी ए डी बी, कारण इथं काटकोन असणार, इथं काटकोन असणार, इथे लंब असणार, इथे काटकोन असणार, म्हणजे ए बी ई सी, चौकोन ए बी ई सी हा चौरस आहे, आयत आहे, सॉरी चौरस नाही आयत आहे, आयत आहे. आणि आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात, एकरूप असतात, म्हणून ए सी बरोबर बी ई बरोबर ए सी बरोबर बी ई बरोबर दहा मीटर. बघा ए सी आणि बी ई दहा आणि ए बी आणि सी ई बरोबर किती, बारा मीटर. ए बी बरोबर सी ई बरोबर बारा मीटर. ओके, आता या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी लिहून टाकूयात. बघा ही दहा तर ही पण दहा मीटर, ओके, ही बारा तर ही पण बारा मीटर. आता माझं टार्गेट काय, मला काढायचे बी डी, बी डी मधली बी ई आली दहा मीटर. आता मला डी ई काढायचे, मग डी ई काढण्यासाठी आपण या त्रिकोणाचा विचार करूयात, काटकोन त्रिकोणाचा. ठीक आहे, मग तिथं लिहू तसं काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण कुठला, सी ई डी मध्ये, सी ई डी मध्ये. यात जर विचार केला तर यात दिलंय काय बाबा, ही लगतची बाजू दिली आणि समोरची बाजू काढायची. म्हणजे कुठलं सूत्र, लगतची बाजू समोरची बाजू असलेली दोनच सूत्र आहे, एक कॉट आहे आणि एक टॅन आहे. मगाशी मी सांगितलं, मग हिचं आपण टॅनचं सूत्र वापरा, शक्यतो टॅनचं वापरा. टॅन थिटा बरोबर समोरची बाजू, थिटा कोना समोरची बाजू भागिले थिटा कोना लगतची बाजू. टॅन थिटा किती, साठ आहे, म्हणजे टॅन काय करायचं, साठ वापरायचं, टॅन साठ अंश बरोबर लगतची बाजू, सॉरी समोरची बाजू भागिले लगतची बाजू, समोरची बाजू काय बाबा डी ई भागिले लगतची बाजू काय सी ई. ठीक आहे, आता टॅन साठची किंमत वर्गमुळात तीन, डी ई माहिती आहे का, डी ई मला माहिती नाहीये, आणि भागिले सी ई किती बारा मीटर आहे, हे बारा आपल्या जागेवर, बारा भागिले इकडे आले गुणिले वर्गमुळात तीन गुणिले बारा बरोबर डी ई, म्हणजे आपल्याकडे डी ई बरोबर किती आलं बारा वर्गमुळात तीन मीटर, डी ई बरोबर बारा वर्गमुळात तीन मीटर. पण आपल्याला डी ई काढायचे का नाही, आपला टार्गेट आहे मोठ्या इमारतीची उंची. मग इथं लिहायचं मोठ्या इमारतीची उंची, मोठ्या इमारतीची उंची. इथं रूट तीनची किंमत दिली का नाही दिले, त्याच्यामुळे ती काय टाकायची गरज नाही. मोठ्या इमारतीची उंची म्हणजे बीडी, म्हणजे काय बाबा बीडी बरोबर बीई अधिक बीई अधिक ईडी, E D. आता बी ई किती आहे दहा आणि ई डी किती आली बारा वर्गमुळात तीन. दहा अधिक बारा वर्गमुळात तीन. हम्म आता दहा आणि बारा या दोघांमधून काय कॉमन निघू शकतो? दहा आणि बारा या दोघांना सुद्धा कितीने भाग जातो तर दोघां दोघांना सुद्धा दोनाने भाग जातो. त्याच्यामुळे इथून दोन कॉमन काढू शकतो किंवा एवढं उत्तर लिहिलं तरी चालू शकतं. तर आपण एवढंच लिहू, काय हरकत नाही. दहा अधिक बारा वर्गमुळात तीन मीटर ही झाली मोठ्या इमारतीची उंची. किंवा जर इथून कॉमन काढले दोन तर बे पंचे दहा अधिक बे सक बारा, सहा वर्गमुळात तीन वगैरे होतील. आणि जर वर्गमुळात तीनाची किंमत दिलेली असेल, रूट तीनाची किंमत जर दिलेली असेल तर आपण या ठिकाणी लिहू शकतो बारा गुणिले एक पॉईंट त्र्याहत्तर वगैरे आणि मग आपली गाडी आपण पुढे नेऊ शकतो. तर अशा प्रकारे एकंदरीत हा जो प्रश्न आहे तो आपल्याला सोडवता येऊ शकतो. ठीक आहे, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. चौथा जो प्रश्न आहे बघा, चौथा प्रश्न आपल्याकडे आहे इथे अठरा मीटर व सात मीटर उंचीचे खांब जमिनीवर उभी आहेत वगैरे, हा चौथा प्रश्न आहे. ओके, तर मित्रांनो हा चौथा प्रश्न मला असं वाटतं की आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघूयात, कारण आजची व्हिडिओ जरा जास्त मोठी होत आहे, तर जास्त स्ट्रेस नको, डोक्याला ताण नको म्हणून आपण पुढचा जो प्रश्न आहे चौथ्या क्रमांकाचा तो आपण चौथा, पाचवा आणि सहावा हे तीन प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. तर मित्रांनो आज ही व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितली त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू मित्रांनो, धन्यवाद सर्वांना. आणि जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा. आणि अगोदरच्या व्हिडिओ या प्रकरणाच्या बघितल्या नसतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून या प्रकरणाच्या आधीच्या व्हिडिओज बघून घ्या. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.